तेव्हा नव्हता हा तेव्हा मागत होती वीस अठ्ठेचाळीस पाहिजे आता आता हाय मग तो नकोय.
हा. न- हा मग आता असंच राहतंय. तुमची खोड काढल्याशिवाय तुम्ही भाव कमी नाही ना करणार. तुम्ही म्हण ते जर म्हणले तुमचा माल भारी तर तुम्ही लावून द्याल का? खोड काढावं लागत नाही. नमस्कार शेतकरी बांधवांनो आज चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओचे टमाटे मार्केटला. टमाट्याच्या आवक आणि बाजारभावासंबंधी माहिती घेण्यासाठी आज अ, उघाड होती सकाळपासून आणि प्रचंड आवक आहे. पाच वाजले तरी बराच माल शिल्लक आहे आणि बाजार थोडी डाऊन असण्याची शक्यता आहे. काय परिस्थिती?
चारशे साडेचारशे फायनल पाचशे जास्त चांगला माल असला
मलवाला. ओके. पाचशेवाले पैसे आणले का पाचशे नाही तर कोंबडीत जाऊन कमी करून आणले असते. इथं झाले असेल पाचशेचा भाव. हा, तुम्ही का थांबले होते? काय केले? अरे वा. लवकर इकले असते त्यांना आलीच तीनला.
लवकर आले होते.
बरोबर स- पाचशे एकवीस रुपये दिलाय. बाळू आभार कुठले? ओके. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुमचा काय मागितलंय?
नाही नाही आमचा गेला खाली.
या. काय बा? साडेचार मागताय. साडेचार मागत आहे असं. बरं माझा सल्ला राहील मोकळा व्हा. का हो? बघू बाकीच्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अहो तो दोनदा आला तर मी सहाशे सांगितलं
नमस्कार.
अरे कमी तर हिशेने मग विचारलं आणि याचं पुढं अंग दुखलं
दिले तुम्ही.
आमची मागितली नाही ना हा गोल्टी
ये.
हा गोल्टी विकायची हा नाही मोठं आहे पण मग ते रेग्युलर
सगळी गोल्टी आहे का? ओके ओके.
बोलायला याला घ्या बरं का माझ्याकडे नका
करायला
ओके ओके ओके. तुम्ही काय हिरो आहे का? माऊली का हो? दिली का?
मग पाचशे रुपयाने पाचशे नाही मग नाही हो आमच्या माणसं आहे.
काय भाव? हा? दिली का? वा वा वा. कुठली?
अ काय नाही मला काय लहान बघ एक झाली तो गावचेच ना पाटोलचे
नमस्कार. कुठली हो? कुठली गाडी? चालेल चालेल.
नाही दोनशे रुपये देईल दोन्ही गाडी नाही नको देऊ मग जाऊन दे
का?
मग तुम्ही असे लपून छपून व्हिडिओ काढता आमच्यावाले
नाही ना. एक नंबर साव काय दिला?
एक नंबर पाचशे रुपयांनी दिला शेव
ओके.
येते त्याचा बादला उरलेला आहे
ओके ओके. कुठले साहूवाले?
आम्ही नायगावचे साऊ साऊ नायगावकर
साऊ नायगाव का? हा. हो सोनावणे बंधू का?
काही ते दोन नंबर काही दोन नंबर कोणी घेत नाही काही नाही काय गण चांगलं आहे का तो दोन नंबर म्हणता दीडशे द्या हा शंभर द्या
चांगलं लोकायचं आहे का ना? लोकायचं चांगलं आहे का ना? तुम्ही दोन नंबर कसं काय? हा ना त्यांना आडून पाहते. बरोबर आडून पाहते. पंचवटी मार्केट काय बंद केलंय का?
ते खूप तिकडे चालू आहे ना
बरं दिसत आले तुम्ही काय आणलं? दिल नाही का? कलर मस्त येईल. काय मागत आहे? साडेचार नाही माग.
ते जायचं का साडेचार तुझा यावगा तुझा म्हणून देतोय साडेचार.
बरोबर आहे ना, पण मार्केटच्या हिशोबात
तुझा स्वतःचा नाही दिला तो साडेचार.
मालाला कलर आहे.
कलर मला ते अरे एकही नोट कमी घेऊ नको, पाचशेच्या हिशोबाने येईल फक्त, जी काय लास्ट राहील तेवढीच कमी घे फक्त.
नाही, पाचशेचीच नोट दे फक्त, बाकी सुट्टे देऊच नको.
नको मग आपण नाही, आपण नंतर पाहू मग पाचशेच्या नोटा द्यायला.
हिशोबाला सोपं.
ला व्यवस्थित ला.
नाही, बाजारच ती येतं काय करणार झालं ना झालं चला.
ओके जाऊ द्या पळत जाऊ द्या चला.
नमस्कार
नमस्कार. मागितला का नाही?
हो मागितला ना.
चारशे
चारशे नाही का हो, चारशे तीनशे चाळीस रुपयानं मागा ते.
चाळीसनंच मागितला.
हा थोडी मिडियम झाला ना.
हम्म बरे चला, चार पर्यंत आलं धरून घ्या.
हा मग.
डाऊनच मार्केट हा ना
डाऊनच झालंय, आवक वाढली हो आज लय.
जा उचलून द्या लगेच माल
हा काल ते पावसामुळे लोकांनी घरात बसते.
कालची आवक बाजार ऐकली त्याच्यामुळे आज अं, पळाली इकडे लगेच.
लक्ष्मण भाऊ नमस्कार.
हा याच्यावर टाका
लक्ष्मण भाऊ
नमस्कार आज अं, भाऊ सुरुवातीला गेली पाचशे.
काय परिस्थिती?
उलटी दिली जाता.
आता ओके धन्यवाद.
नंतर आली चारशे. हा, चला या घेऊन या चला चल.
मी राहिले ना त्या पंधरा जाळ्या
कोणत्या पंधरा
ते जाणं घेऊन एकच भाव आहे.
दिले होते ना पाचशे रुपयांनी
या पंधरा बाकी आहे
नमस्कार नमस्कार हा या पंधरा का
नमस्कार नमस्कार
हा या पंधरा
कोणता आहे हो एकशे आठ आहे का
वीस अठ्ठेचाळीस
अच्छा.
थोडातला माल आहे.
हो भाव पाचशे एकवीस सांगा हो भाव सांगा ना त्यांना
साडेपाच पहिला तोडा त्याचा
कोणता हे पंधरा लागेल का
हो काय करू हे?
हम्म. घेऊन जा.
साडेपाच सव्वा चार करा.
सव्वा चार साडेचारचा माल आहे का माऊली तो माल काय सफरचंद आहे
जेव्हा हे साडेचाळीस नव्हता तेव्हा साडेचाळीस पाहिजे
हा
वीस अठ्ठेचाळीसच विचारता
वर साईड नाही चाल, या बारीक घ्या, द्या त्यांना मीडियमच्या जाळ्या काढ मीडियम नाही चालणार ना.
वीस अठ्ठेचाळीसच विचार
अहो काय राव दोन्ही कोणाही बी मारायचं बा शेतकरी मोठा नाही चालत बारीक नाही चालत.
मार्केटमध्ये सगळं
नाही नाही तेव्हा नव्हता हा, तेव्हा मागत होती वीस अठ्ठेचाळीस पाहिजे आता आता हा तो नकोय.
हा.
बाजारात आर्यमान असतात मग वीस अठ्ठेचाळीस पाहिजे.
हा मग आता असंच राहतंय. तुमची खोड काढल्याशिवाय तुम्ही भाव कमी नाही ना करणार. तुम्ही म्हण ते जर म्हणले तुमचा माल भारी तर तुम्ही लावून धराल का? खोड काढावं लागत नाही मग चला हो घ्या ना ती व्यवस्थित कॅमेरा तरी लोकायला बरं वाटेल का घेतल्या शेटनं पाचशेनं चारशे सव्वा चारनं कश काय ते?
ते नाव ठेवावं लागेल त्याला.
जातील ना तो माल तसा आहे ना मग.
व्यवस्थित बोला ना. माल.